नंबरचा मान पटकवला. श्री खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय जाधव कलडोन बुध मुळीकवाडी या गाडीचा सातवा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. कार्तिके अजय जाधव कलडोन बुधकरांचा डिस्को आणि त्यांच्यासोबत पळाला प्रकाश शेठ सुळे, बबन सेठ यमगर मासुणे यांचा बाजी या गाडीचा आजच्या या मैदानामध्ये सात नंबर आला. आजच्या या मैदानातील फायनलचा सहा नंबरचा मान पटकवला. सहा नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न भाईनाथ एक्सप्रेस विजोरी या गाडीचा सहावा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. श्री गणेश शेठ काळे पाटील, डॉक्टर दीपक काळे विजोरी यांचा राजाने त्यांच्यासोबत पळाला. गणेश शेठ बार्शी, अलिशा रफिक मुलानी तोंडोली, अंबिका डेअरी फार्म सलीम मुलानी तोंडोली यांचा शंभू पळाला. ते आजच्या या मैदानातील फायनलचे सहा नंबरचे मानकरी ठरले. आजच्या या मैदानातील फायनलचा पाच नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी डोंगरच्या आईचं चांगभलं जय बाळवा प्रसन्न पहलवान साक्षी बबन सेठ यमगर मासुणे प्रकाश सेठ सुळे जरे या गाडीचा पाचवा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. Pradeep Sheth Patil, captain major fans club शेनवडीकरांचा major आणि त्यांच्यासोबत रोहिदा जगन्नाथ मोहिते, राहुल मोहिते यांचं सलग चौथं मैदान वासराचं आणि चौथ्या मैदानामध्ये गुलालाचा मान पटकवून दिला. असा साज पळाला नाग्या आणि मेजर ते आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले. फायनलचा चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक प्राप्त केला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ कुमारी शौर्या विशाल शेठ माने मायणी घाणवड प्रथमेश महामने नेवरीकरांचा चंद्या आणि त्यांच्यासोबत पळाला मनोहर पाटील छत्रपती संभाजीनगर यांचा लखन या गाडीचा चौथा क्रमांकाला. आजच्या या मैदानामधील तीन नंबरचा मान पटकवला. तिसरा क्रमांक प्राप्त केला. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी आई भाग्यवंती प्रसन्न संग्राम सुतार किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा तिसरा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी मदन पहलवान रेठरे आनंद आप्पा रेठरेकरांचा राजा आणि त्यांच्यासोबत बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड यांचा आदत किंग मन्या या गाडीचा तिसरा क्रमांकाला. आजच्या या मैदानातील यदगावकरांच्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री संत सद्गुरू बाळा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेटकटरे घानंद पॉवर प्लस कराड आराधना बार खरसुंडी या गाडीचा दुसरा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. सद्गुरू संत बाळा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेटकटरे घानंद पॉवर प्लस कराड आराधना बार खरसुंडी ओम दिले पैठणी या यांची या ठिकाणी बाब्या पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला बाबू शेठ माने घरणिकी आणि त्यांच्यासोबत पळाला कैलासवासी पैलवान बाजीराव माने घरणिकी यांची नवीन खरेदी, पहिलंच मैदान आणि पहिल्याच मैदानात दोन नंबरचा मान पटकवला असा शंकर. आणि आजच्या या मैदानातला एक नंबरचा मानकरी बऱ्याच दिवसानंतर मैदानात आला मैदानात आला आणि परत एकदा त्यानं कमबॅक केलं आणि कमबॅक करून त्यानं परत एकदा सिद्ध करून दाखवलं, मी अजून संपलो नाही आणि संपणाऱ्यातला मी नाही. अशा गाडीचा एक नंबराला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री सद्गुरू संत बाळवा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेटकटरे घानंद पॉवर प्लस कराड आराधना बार खरसुंडी ओम दिलीप पैठणी या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. सागर शेटकटरे घानंद, निलेश चौधरी, संतोष मामा साळुंखे, सचिन शेठ घरत, मोहिल शेठ धुमाळ, ओम दिलीप पैठणी यांचा घरचा साज पळाला. आदत किंग गोकुळ आणि त्यांच्यासोबत पळाला. ज्या बैलाने या ठिकाणी अखंड हिंदुस्थान गाजवून ठेवलाय आणि अजून सुद्धा गाजवतोय असा बकासूर या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.